नऊ आंदोलकांना तडीपारीची नोटीस दिली कसं बघता नेमकी होण्याचं काय नाही हे काय एकीकडून आणि एकीकडून मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की आम्ही केसेस मागे घेणार आहेत आणि एकीकडून तुम्ही नोटीस द्यायचे आंदोलकात तुमचा दुसरा काही विषय असेल ना आम्हाला काही घेऊन आपण सरळ स्टेट काम आहे आपलं पण आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही कारण तुम्ही आंतरवाडीतल्या आंदोलकांना जर नोटीसा देणार असली आणि त्यांच्या पाठीमागं असं लागणार असले मी सोडणार नाही पडोनीस मी सोडणार नाही कारण तुम्ही एकीकडून मनाचे गुन्हे मागं घेतो आणि दुसरीकडून एक एक, एक गुन्हा वाढवायचा म्हणजे तुम्ही मराठ्यांना जर विशे विटीच धरायचा प्रयत्न केला तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार हे बघा इथं एक प्रामाणिक काम करणारा आंदोलक आला तुम्ही विकत घेऊ शकत नाही त्याच्यावरती प्रेशर आणू शकत नाहीत आणि तुम्ही आमचं काही करू बी शकत नाहीत फक्त आम्हाला त्या वाटावर जायचं नाही फडोणीस हे ध्यानात ठेवा की मला त्या वाटावर जायचं जर गणिमा काव करशील किंवा तू असा मराठ्यांचा तिरस्कार करशील आणि तू मराठ्यांना संपवण्याच्या भाषेत येणार असेल तुझ्या पोटात एक होटात एक हे दाखवण्याचा प्रयत्न करत असेल ज्यावेळेस तुझ्यावरती वेळ आली त्यावेळेस तू रडून म्हणजे ते देवेंद्र होता पाहिला ती वर वाता तरी तेव त्याच्यावर संकट आलं की ते रडत ब्रह्मदेवाकडं महादेवाकडं पळायचा तसं तुझ्यावर वेळ आली की तू रडत मराठ्यांच्या वाटावर येतो आणि एकदा तुला गादी मिळाली की ते माझ आल्यासारखं जे वागणूक आहे ना ती मला पसंत नाही आम्ही पाठीमागचे तीन महिने निवडणुकीच्या आधीचे आणि निवडणुकीच्या नंतरचे आत्ताचे तीन महिने एक बरे शब्द त्या माणसाला बोलवाला आम्हाला अशी आशा होती की मराठ्यांनी सांगावं हो, आणि फडणवीसनी करावं अशीच हो, प्रक्रिया होईल ही आमची भोडी बाबळी भावना आहे गरिबांची पण गरीबांच्या लेकराच्या भवितव्याशी खेळायला लागला आरक्षणामुळं पुन्हा केसेस कमी करायच्या सोडून तो वाढवायला लागला म्हणजे तू एवढं दूध कुळ आम्हाला समजू नको आणि चॅलेंज द्यायचा तो विषय सोडच पण तुला पुन्हा एकदा सांगतो तू नादाला लागू नको शान असेल तर कारण मला काय समाजापेक्षा पुढं कळत नाही आणि या जर ध्यानात आलं की तू गोड बोलून डाव टाका लागला मराठ्यांची पोरं संपायची तर हेच मराठ्यांचे पोरं तुला रस्त्याने सुद्धा नाही फिरून द्यायची म्हणजे ही धमकी नाही मी तुला तळतळ सांगतो गरीबाची काय स्थिती गरीब आरक्षणामुळे कशा आत्महत्या करते गरीब केशीमुळे नसून केशी व्हायला लागल्यात आंतरवालीच्या आंदोलकावर नोटीस द्यायच्या ही जी मूर्खपानाची चाल आहे ना ही चालणार नाही मग या तरी चालणार नाही म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जी बेमानी गद्दारी ही शब्द आहे ना तुझ्यावर शिक्का पडून देऊ नको पडू देऊ नको कारण ह्या भोळ्या बाबड्या जनतेनं आम्ही सरळ लोक आहेत म्हणून सगळं हातानं या समाजानं मदत केली म्हणूनच तू रडकुंडीला आला होता तुला ही आनंदाची गादी कधीच मिळू शकत नव्हती या राज्यात मराठ्यांशिवाय पान आलू शकत नाही आता तुझं बागलं म्हणून जर तू आता उलटणार असला तर हे तुझ्यासाठी घातक असणार आहे लक्षात ठेव मी सहन करणार नाही आणि मराठी सुद्धा इथून पुढे सहन नाही करणार सत्ता आल्यावर तू आता मराठ्यांना जर पायाखाली असला तर हे मराठे तुझ्या पक्षाला सुद्धा आणि कोणत्या मराठ्याला त्याच्या पक्षातल्या मान्य हे मला सांगा की केस मागे घेईन म्हणायचं म्हणला आणि आता म्हणतोय एक एक वाढवायला लागलाय नोटीसा द्यायला लागलाय आंतर आंदोलकाला आता राज्यातल्या सुद्धा दी कोणत्या त्याच्या पक्षातल्याही मराठ्यांना हे मान्य की मराठ्यांचेच मुद्दे पाडताना तुम्ही उघड्या डोळ्यांना बघताय आरक्षण देऊनही पोरांना शिक्षण घेता येत नाही हक्काचं असूनही ओबीसी मधलं आरक्षण देत नाही आणि सुद्धा वाढवा लागला कोणत्या मराठ्याला मान्य हीच वेळ सत्ताधारी पक्षातल्या मराठ्यांवरती जर आली तर तुम्ही सहन करणार का मग मीही करणार नाही त्यांनी चूक सुधराव त्यांनी दिलेल्या नोटीसशी त्या मागं घ्यावात आम्ही सन्मानाची देवेंद्र फडणवीसला वागणूक द्यायला तयार आहे पुढच्या काळात सन्मान हा शब्द त्यांनी मग डोक्यातून काढून टाकायचा कारण या लोकांनी तुला तिथं बसवलंय म्हणून तो शान वाढली जर मान सन्मान घ्यायचा असला तर मान सन्मान जनतेला द्यावा लागतो ज्या जनतेने तुला सन्मान दिला ना त्या जनतेला द्यावा लागतो आणि तू जर जनतेला देणार नसला तुला मिळणार नाही हे लिहून ठेव वाळू चोरीचे बाकीच काय मला माहिती आपण त्यात पडत बी नाही तिथं सुद्धा सांगितलं डबल बाईट बघा तुम्ही तुमचं दुसरं काय संद मला देणं घेणार नाही पण मराठा आंदोलक म्हणून तुम्ही त्यांना जर नोटीस देणार असल्या तर हे तुमच्यासाठी घातक बाकीचं तुमचं काही असं ना दे हो। मला देणं घेणच नाही म्हणतो तर पण तुम्ही आंदोलक म्हणून त्यांना नोटीस हे देणं ठेवा दोन्ही गुन्हे मला मराठा आंदोलक म्हणून त्यांना नोटीस आहे हे मला माहिती बाकीच मला देणं घेणं नाही विषय संपला एक महत्वाचा मुद्दा आहे की तुमच्या मेहुण्याला सुद्धा तडीपार केले त्यांनी असलं काही काढू नका नाही म्हणजे अरे माझ्या कुटुंबाला विचारित नाही मी तर ते पाहुणे रावले कुठे गेले मी सांगतो मी सांगून मला काही गरज नाही तुमची सांगायची मला मला गोष्ट माहिती आहे माझं कुटुंब मला जवळचं नाही कुटुंब कसल्या बातम्या करायसाठी येत जाऊ नका माझ्यासाठी कुटुंब महत्वाचं नाही मी कुटुंब खाली उतरिल अंतर्वलीची व्यासपीठावरून कुटुंब आईला आणि बापाला कुणीच उतरू शकत नाही या जगात असा माणूस असू शकत नाही की आई बापाला सरळ सांगितलंय पोरग घरी आल्यावर खाली उतरायची तू मी फक्त मराठा आंदोलक हे शब्द बोलतोय मग काय ती ते काय माहिती पाहुणे का याचे वाघुलीचे अमरावतीच्या महिला तडी पार केलेले इथं मी जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत तो मराठा म्हणून नसे हा मग ते माझ्या केस झाली तरी सोडणार नाही चुकीचं काम असल्यावर मग पाहुण्याचा तो विषय संपला मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय माझा बाप जरी याच्यात असला तरी पाहुणा विषय विषयी बंद मा बापासो चुकी देणार नाही पण आंदोलक मराठा आंदोलक म्हणून जर तुम्ही त्यांना नोटीस देणार असल्या तर मी अंतरवालीच्याच नाही राज्यातली कोणती सहन करू शकत नाही नोटीस नाही डायरेक्ट तेच काय जे असेल ते मी तर बघितलंच नाही आणखी मला ती काल ऐकू माहिती मिळाली म्हणून मी आज सांगितलं की चुकीचं सा पाऊल उचलू नको आणि काही लोकांना सहा महिने काही लोकांना नऊ महिने काही लोकांना लो वर्षभर असं तीन जिल्ह्यातून तुमचं दुसरं काय असू द्या म्हणतो तर आम्हाला आनंद आहे तर तुमचं दुसरं काय असू द्या मराठा आंदोलक म्हणून तुम्ही करणं चुकीचं आहे मला एवढंच नाही दुसरं काय असेल ना तुमचा बिनधास्त बघा एक ब्र शब्द काढल्यावर बोला आयुष्यात काढणार नाही तुम्ही पुढे काढणार नाही दोन्ही कंबाईन केले ते गुन्हे असं तुम्हाला सांगतो नाही ते जाणून बुजून जाणून बुजून आंदोलक गुतवायचे त्या नावाखाली मराठ्यांचे आंदोलक गुतवायचे वाघुलेच्या महिला सुद्धा आंदोलन केलं म्हणून तडीपार केल्या यवतमाळच्या महिला सुद्धा आंदोलन केल्या म्हणून तडीपार केल्या बीड जिल्ह्यातले सगळे गुन्हे तिथं नसून सुद्धा लोकांवरती घेतलेत आता हळूहळू ती प्रक्रिया सुरू करणार आहे हे पाहुण्या रावळे मला मला होण्या कारण डागाला गुतवायचंय आंदोलक म्हणून आंदोलक, आंदोलक म्हणून गुतवायचेत मग तुम्ही तिथं नसलात तरी गुंतवायचेत बीड मध्ये कित्येक जण तरी नसतून गुतिलेत कुठं बी फक्त मी पुन्हा पुन्हा सांगतो पाहुणे आणि फावळे आपल्याला कळत आपला पाहुणा मराठा समाज सोय रे मराठा समाज आणि बाप माय बाप सुद्धा मराठा समाज आपल्याला त्याच्या पुढं कळलं नाही हे मी मराठा समाज समोर सिद्ध करून दिलेला स्वतः एक महत्त्वाचा पॉईंट होता की गुन्हे मागे घेणार म्हणून आश्वासन पण दिलं आपल्याला आपण कुठेतरी तडजोडीला चांगले म्हणून आपण सहमत झालो पण आता हे सगळं उलटं उलट होत याच्यासाठी त्याला काय म्हणणं आहे त्याला म्हणण्याची काहीच गरज नाही ते मुद्दाम करायलाय मुद्दाम करायलाय आम्हाला उडाल वाटलं की जाऊ द्या संबंध वेगळे झालेले असते जवळ आले पाहिजेत संबंध असे झालेत तसे झालेत तर नको ए, हे करायला म्हणतात ना ते गुन्हे मागं घेतो ते म्हणतात ना ते आम्ही गॅजेट लावतो ते म्हणतायत ना ते आम्ही नोंदी शोधतो देतो चला ना आपल्याला समाजाला द्यायचं ताठून धरून उपयोग नाही आपण समाजाला दिलं पाहिजे दिलं पाहिजे मला बदनाम करायसाठी एखादीच पाहुणे रवेळी घेतले असतील त्यांनी मुद्दा असंही केलं असेल मी कुठं गठत नाही म्हणून म्हणजे मी एखादा मुद्दा उठू नये म्हणून म्हणायचं मग पाहुण्यासाठी आता मुद्दा उचलायला लागलाय आणि पाहुणे दोन वर्ष काय पाहुणेच होते काय म्हले ए, हे हे एखाद्या वेळेस षडयंत्र असू शकत मग बोलती बंद करायसाठी कि मग लोक म्हणणार त्याचा पाहुणा म्हणून बोलतोय का काय इथून माग सुद्धा आंदोलन मी गुन्हे माग घ्यावात म्हणूनच केलेले आणि गॅजेट लागू हवा म्हणूनच एखाद्या तोंड बंद करायसाठी सुद्धा मी म्हणून पाहुणा मग ते कोण त्याची टीम उठणार धनंजय मुंड्यासारखी टोळी त्या जो पडून जो धनंजय मुंड्यासारखी टोळी पैसे कमीनारी काढणारी ती म्हणन वेळेस कि मग पाहुण्यामुळे उरला काय म्हणून तोंड बंद करायसाठी केलं असत मला पाहणार आवळा ना काही नाही बाप मी आई बापाला किंमत देत नाही साखळी मी स्वतः तिथेच असणार आहे कंटिन्यू आणि बाकीचे गाव कि लोक गाव देणार असंच आहे ना हो पंधरा तारखेपासून पंधरा तारखेपासून साखळी उपोषण सुरू होणार आणि मुंबईला सुद्धा ग्राउंड बघायला जाणार आहेत कारण आम्हाला तारीख आम्ही उद्या पण दोन चार दिवसात तारीख आम्ही कारण माझ्यासाठी गॅजेट लय महत्वाचे माझ्यासाठी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराचं आरक्षण लय महत्वाचं आहे आणि ते शिंदे समितीकडे म्हणजे कायद्याकडे सगळे स्वयरेचे अंमलबजावणी महत्वाची अंमलबजावणी सुद्धा महत्वाची आणि गुन्हे हे राज्यात लाखो झालेले जेसीपी लावली म्हणून ला गुन्हे दाखल केलेत जेसीपी लावली म्हणून साखळी उपोषणे केले म्हणून गुन्हे दाखल केले मुंबईला जातानी केलेत काही काही जागेवर तर काहीच नसून तुमच्या कम वाजेला म्हणून केलेत एका पोराने ते कमेंट टाकली तेव्हा काय महा पाहुणा नाही हे बहुतेक तुमच्याकडून शब्द आला याचा अर्थ मला असा दिसतोय की महा तोंड बंद करायसाठी हे केलं असं मुद्दाम एखादं नाव घुसळीला असं पाहुणाऱ्या आवडचं म्हणून म्हणाल त्याचा पाहुणा आहे म्हणून हे बोलतोय याचा पाहुणा आहे म्हणून बोलतोय बहुतेक आता माझा क्लिक झालं थोडस आता मला माहित नाही तुम्ही सांगितलं म्हणून माहीत झालं बहुतेक हे तोंड बंद करायचं मग आता मी बोलायला जाव गुन्हे मागे पाहुणा म्हणून म्हणतो शंभर टक्के हे षडयंत्र सुद्धा त्या देवेंद्र फडणवीस करायला लावले जाणार नाही त्यांना ते आंदोलक नाही जोडायचं वाटतं हे जोडायचं वाटतं म्हणजे मी बोलायला लागलो की गप्प पडलो पाहिजे आपण त्याला माहित नाही देवेंद्र फडणवीसला मी समाजापुढं बापांना सुद्धा जवळ केलेलं नाही कारण लोकांना वाटू नाही समाजाचं व्यासपीठ व्यासपीठावर आई बापा बसवायला लागला म्हणून त्यांना सांगितलेलं व्यासपीठाचे खाली व्हायचं घरी गेल्यावर मी तुमच आहे हे समाजाच आहे म्हणजे आईबापांना सुद्धा या समाजाला माय बाप म्हणून मी दूर केलेले पाहण्यारा वेळेला तर मी जवळ सुद्धा उभं राहून देणार कधी समाज म्हणून आंदोलक म्हणून तुम्ही ज्याच्या त्याच्यावर गुन्हे दाखल करतात मग तसंच पाहिलं सगळं राज्यच मग पाहुणा मग आता करतात का तीनशे दोन करता मग चाल जाऊ जा, सगळेच मराठी पाहुणे हां कोणचा पाहुणा नाही दाखव त्याच्यात कोण नाही पाहुणा हे नाशिकून आलात तुम्ही आहेत का नाही पाहुणे मग आहेत ना का नाही गुन्हे तुमच्यावर बी आता काय देवेंद्र कडे उत्तर आखे मराठी राज्यातले सहा कोटी मय पाहुणे मग आता उद्या असं म्हणणार का तुम्ही तो ह्या पाहुण्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून गुन्हे मागे पुरे मराठीच पाहुणे राज्यात प्रत्येक जातीत आपले पाहुणेच आहेत सगळे मग आता नातं जोडीत बसायचं का दलात आहेत मुस्लिमात आहेत एका दलितावर जर गुन्हा दाखल झाला तर दुसऱ्या दलितांनी बोलायचं नाही का मग त्याला म्हणणार तो पाहुणा म्हणून बोलू तुझी मग आता असं सुरू आहे का एखाद्या धनगर बांधावर जर गुन्हा दाखल झाला आणि एखादा धनगराचा बांधव जर ते मुद्दा उचलायला लागला आपण म्हणार त्याचा पाहुणा आहे देव म्हणून बोलू तुम्ही मग त्याच्या बाजून धनगरांना उठायचंच नाही काय एखाद्या मुस्लिम बांधावर जर गुन्हा दाखल झाला आणि एखाद्या मुस्लिमांनी जर प्रश्न उचलला तर बाकीच्यांनी म्हणायचं मग सरकारने त्याचा पाहुणा आहे रे ते मुसलमान म्हणून ते उठलाय म्हणजे बोलायचं आशे बंद करायचे काय लोक बोलायचे आता देवेंद्र फडणवीसला ही नवीन चाणक्य नीती काय तुम्ही इधान असते टिकत भाऊ राय सांभाळून सत्ता मराठ्यांनी दे दिलेली